धावत्या कारने अचानक घेतला पेट. लिंबागणेश येथील मेंगडे डॉक्टर दाम्पत्य बालंबाल बचावले. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील डॉक्टर भारत मेंगडे व डॉक्टर प्रतिभा मेंगडे हे रविवारी सकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास बोरखेड येथील शेतात बोरवेल गाड्या आल्याने शेताकडे निघाले होते. महाजनवाडी फाट्यावर त्यांच्या व्हिस्टा इंडिका एम एच तेवीस वाय तेवीस एकवीस या कारमधून अचानक धूर निघू लागल्याचे लक्षात येताच त्यांनी तात्काळ गाडी थांबवून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. क्षणातच गाडीने पेट घेतला. वायर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. डॉक्टर भारत मेंगडे यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच डॉक्टर गणेश ढवळे, विक्रांत वाणी, सय्यद अख्तर, सुमित मुळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच महाजनवाडीचे सरपंच विश्वंभर गिरी यांच्यासह शिवाजी घरत, सतीश घरत, ऋषिकेश घरत, अभिषेक घरत व अक्षय घरत यांनी आग विझवण्यासाठी तत्परतेने मदत केली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती.
ते नेमकं
काय नाही, आम्ही सकाळी बोरखेडला चाललो होतो.
हां.
अ, तर अचानक अ, गाडीचं शॉर्ट सर्किट झालं की काय माहीत नाही, धूर येऊ लागला आणि मी आणि मॅडम खाली उतरलो.
कोणी जखमी नाही?
अ, जखमी वगैरे काही नाही.
नाही, पण सी एन जीची गाडी का डिझेलची गाडी?
अ, डिझेलची गाडी.
अचानकच झालं?
हा, अचानकच झालं.